हाय, तर आज संडे आणि मुलं पण उठली आहेत, सगळं आंघोळ वगैरे झालेली आहे. पिल्लूला थोडंसं बरं नाही आहे कारण तिला सर्दी वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे तिला अजून आंघोळ नाही घातली आहे, पण आता नाश्ता करायचा आहे. बसले TV बघतायत, तर म्हटलं आता काय करावं नाश्त्यासाठी, तर म्हटलं पोहे छान आहे, तर आपण आता पोहेच करूया. तर रोज काय होतं, सकाळी शाळा असल्यामुळे ना सकाळी शक्यतो नाश्त्यालासुद्धा भाजी चपातीच बनवली जाते. पोहे वगैरे शक्यतो रविवारी पोहे किंवा उपमा किंवा असं डोसा वगैरे हे संडेलाच बनवलं जातं. तर हे बघा, मी इथे तयारी करून ठेवलेली आहे. इथे सगळी तयारी केलेली आहे, कांदा वगैरे लिंबू सगळं पोहे काढून घेतलेत. आपण बटाटे पोहे बनवणारे म्हणून बटाटा, नंतर वेदांतला आणि पिल्लूला शेंगदाणे लागतात पोह्यामध्ये म्हणून शेंगदाणे, आणि मला बटाटे आवडतात पोह्यामधले, त्याच्यामुळे इथे मी बटाटे घेतलेत. भरपूर कोथिंबीर, कांदा, लिंबू, कढीपत्ता वगैरे सगळं घेतलेलं आहे, पोहे घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण बघूया मुलं आणि ते काय बसलाय TV बघतोय, हे बघा, आणि हे पण बसलेत. आणि ही पिल्लू,
आज संडे आहे, त्याच्यामुळे कामं कमी आहे.
तिला बरं नाही आहे त्याच्यामुळे तिला अजून आंघोळ नाही घातली, आरामशीर चाललंय सगळं.
संडेला आराम मिळतो आम्हाला थोडासा.
तर इथं TV बघतायत मुलं. माझ्या स्वामींचा फोटो आहे.
आज नाश्त्याला काय बनवते?
पोहे बनवते.
अरे वा, कांदा पोहे माझ्या आवडीचेच आहेत कांदा पोहे.
ते कसं आपल्याला इतर वेळेला भाजी चपातीच आपण बनवतो ना टिफिन असल्यामुळं, पण म्हटलं आता आज पोहे बनवूया.
हा.
आज थोडा उशीर पण झाला आहे उठायला. तर इथे आमच्या सोसायटीतला बाहेरचा लुक आहे सगळा. हे बघा, हे माझे तुळशी वृंदावन आहे. हे बघा, असं इथे यांनी वारली पेंटिंग केलं आहे स्वतःच. इथे मी माझी मशीन ठेवते. हे बघा, वॉशिंग मशीन बाहेरच आहे. तर ही दुसरी गॅलरी आहे आणि तिथलं हे व्ह्यू आहे. इथं हे बघा, तेल तापलंय. आधी आपण शेंगदाणे तळून घेऊ. असं शेंगदाणे भाजलेत, पण काय झालंय, हे मोठे शेंगदाणे आहेत ना, ह्याला चव नाही अजिबात, म्हणून थोडंसं तळून घेतलं तर जरा खरपूस आणि छान खमंग लागते.
तर तुम्हाला मोहरी तडतडली आहे, त्यात मिरची घालूया. आता कसं पिल्लू आहे ना, ती जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे मिरची कमी वापरली आहे, 3च मिरच्या घातल्यात. आता आपण कांदा घालूया. कांदा मस्त परतवायचा आहे. कढीपत्ता घालूया आणि हे छान थोडंसं नॉर्मली गुलाबी रंगावर आलं ना तर मग बटाटा घालायचा आणि झाकण ठेवून वाफेवर बटाटा शिजवून घ्यायचा. आधीच बटाटा आपण जर शिजवून घेतला ना तर ती चव नाही आहे, म्हणून आधी कांद्यामध्ये आपल्याला बटाटा शिजवायचा. थोडासा गुलाबी रंगावर आला ना कांदा का बारीक करायचा गॅस आणि बारीक गॅसवर आपल्याला बटाटा टाकून कांदा बटाटा शिजवून घ्यायचा. तर गॅस बारीक केला, हे बघा गुलाबी रंगावर आलाय. आता आपण बटाटा घालूया. तर आपण आज बटाटा पोहे बनवतोय मस्त. आणि तुम्हाला जर माझे हे असे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमचे कुकिंग ब्लॉग पण आम्हाला आवडत आहेत. रेसिपी तर मी शेअर करणारच आहे नेहमीच, पण हे असे कुकिंग ब्लॉग पण तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की सांगा. तर आपण हे असे कुकिंग ब्लॉग पण बनवायचा प्रयत्न करूया. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जो बटाटा आहे त्याला सुद्धा चांगलं मीठ लागेल आणि मग खाताना सुद्धा त्याची चव लागेल, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, अगदी पाव चमचा. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवू. गॅस मंद केला एकदम, आणि झाकण ठेवून बटाटा शिजेपर्यंत छान वाफ काढून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालते त्याच्यावर, मी झाकण ठेवते. झाकण ठेवून एक मस्त दणदणीत वाफ काढायची बटाटा शिजेपर्यंत. फक्त त्यामध्ये हिंग आणि शेंगदाणे वगैरेच घालायचे, एकदम सोपं आहे. तुम्हाला शेंगदाणे ऐवजी आता मटार पण आहेत बाजारात ना, मटार मस्त मटार आलेले आहेत, तर मटार पण वापरू शकता. बटाट्यासोबत मटार पण शिजवून घ्यायचा, बटाट्यासोबत मटार टाकायचा आणि तो पण बटाट्यासोबत शिजवून घ्यायचा.
शेंगदाण्याला ना अशी चवच नाही अजिबात, पण तळून घेतल्यामुळे थोडासा खमंगपणा येतोय, नाहीतर अशी चवच नाहीये. हे बघा पोहे पण मस्त असे. तुम्ही कोणत्या पद्धतीने पोहे बनवता, असेच बनवता का? आणि पोह्याच्या वरून आपण कोथिंबीर घालू शकतो, ओलं खोबरं घालू शकतो, काही जण शेव घालतात. तुम्हाला आवडते का हो शेव? शेव घातलेले आवडते ना?
आवडते ना शेव घातले.
मी आता पाठवलं होतं दादाला शेव आणायला, पण शेव नव्हती तिथं. आलू भुजिया टाकून पण छान लागतं. जी पुदिन्याचा फ्लेवरची असते बघा आलू भुजिया, ती टाकायची, मस्त लागतात.
हां. कांदा पोहे खाताना एक वेगळीच म्हणजे क्रंचीपणा पण त्यामध्ये थोडंसं लागतो आणि कांदा पोहे व्यवस्थित लागतात.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आता ना मी इथे पापड तळून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई पापड कशाला, तर मी या पोह्यावर शेव नाही ना आपल्याकडं, म्हणून आपण इथे तळलेला पापड घालणार आहे. तर तुम्हाला हे जे मी आयडिया केली आहे करणार आहे ती कशी वाटते ते मला नक्की सांगा. 4 पापड तळते. हा बटाटा सुद्धा शिजेल, एकदा दोनदा एखाद्या वेळेला परतून पण घेऊया, नाहीतर खाली पण लागेल ना. नाहीतर मस्त बारीक कापलाय बटाटा, काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, शिजतच आलाय. एक पापड तळेपर्यंत बटाटा शिजून जाईल. बटाटा सुद्धा शिजलाय. बघा. बघा. ती जी आपण विकतची हळद आणतो ना त्याच्यामध्ये ना रंग असतो, त्यामुळे ना ते असं जे हळद खूप जास्त होऊन जाते, त्यामुळे हळद थोडीशीच घालायची. रंग आलाय. आता शेंगदाणे राहिलेले ते शेंगदाणे घालूया.
कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि पोहे पण मस्त भिजलेत, हे बघा एकदम भारी भिजलेत. गॅस एकदम मंद आहे आणि त्यावर आता आपण पोहे घालूया. आपण मीठ मगाशी थोडंच टाकलेलं, त्यामुळे आता पोह्यासाठीच मीठ टाकते. थोडी साखर घालूया आणि शेवटी लिंबू पिळायचा आहे आपल्याला. लिंबू पिळून चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ना असे पापडाचा चुरा करून घेतलाय आपण मस्तपैकी. मस्त असे झाले, मस्त वाफ पण बसली. आपले पोहे तयार आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच्यावर मस्त पापड. फोटो काढायचा. पोहे खातोय बघा,
पहिल्यांदाच पापड टाकून पोहे खातोय आणि कसे लागतोय बघूया आता.
वेगळे ऍड आहे ना.
पंजाबचे पोहे.
मग मस्त आहे हो.
वा, भारी आहेत एकदम.
पोहे हे पापड टाकून कसे लागतात रे वेदा?
युनिक टेस्ट, मस्त आहे युनिक.
हा तर तुम्ही सुद्धा असे पापड टाकून पोहे नक्की बनवून पहा, एक नंबर लागतात.
क्रंची क्रंची पापड आहे आणि पोहे त्यामध्ये असं जरा वेगळंच, हा सॉफ्ट, वेगळीच चव लागते.
सॉफ्ट.
मस्त.
क्रंची आणि सॉफ्ट.
तुम्हाला पण आवडतील, तुम्ही पण एकदा करून पहा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसे लागतात पापड. आज संडेचा बेत आमच्या कांदा पोहेनी आहे. बघूया, खातो आता आम्ही.
चला मग आता आजचा संडेचा ब्लॉग आहे, पुढं बघूया काय होतंय. सुरुवात तर कांदे पोहेने झालेली आहे, तर पुढचं काय असेल माहिती नाही. चला मग आता थोड्या वेळाने भेटूया.